महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
थायलंड येथील उपासकांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्राला शंभर चिवर दान केले. थायलंड हे जगातील प्रसिद्ध बौद्ध राष्ट्र आहे. या देशामध्ये विनय पिटकाचे जतन करण्यात आले. पन्नास हजाराच्या वर बुद्ध विहार आहे. तर थायलंड हे दानाच्या बाबतीत अग्रेसर असून देशामध्ये त्यांनी सुंदर बुद्धांच्या मूर्त्या असंख्य दान केलेल्या आहेत. भारताला देखील खूप बुद्धांच्या मूर्त्या त्यांनी दान स्वरूपात दिल्या. थायलंडमध्ये शुद्ध सोन्याची साडेपाच हजार किलो वजनाची भगवान बुद्धांची मूर्ती आहे. दोनशे ब्याऐंशी फूट उंच असून बसलेली पाकनाम टेम्पलमध्ये भगवान बुद्धांची ही सुंदर मूर्ती आहे. रिक्लाइन बुद्ध टेम्पलमध्ये एकशे पंचावन्न फूट लांबीची भगवान बुद्धांची महापरिनिर्वाण मुद्रा आहे. या ठिकाणावर शेकडो मूर्त्या भगवान बुद्धांच्या पाच फूट, सहा फूट, सात फुटांच्या पाहायला मिळतात. थायलंड हे राष्ट्र स्वच्छतेच्या बाबतीतही अतिशय काळजी घेत असतं. चायनाशी तेथील समुद्राचं नाव असून त्यामधील पाणी हे अतिशय स्वच्छ आणि निर्मळ असून जगातले पर्यटक या ठिकाणी येऊन आनंद घेत असतात. त्या ठिकाणाला कोरल आयलँड असंही म्हणतात. थायलंडच्या उपासक उपासिकांनी अतिशय श्रद्धायुक्त चित्ताने श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, तालुका जिल्हा नांदेडसाठी शंभर चीर वरदान दिले.
थायलंड येथील सध्या आम्ही सफारी वर्ल्डमध्ये आहेत. या ठिकाणावर विविध प्राण्यांची, पक्ष्यांची खेळ शो दाखवण्यात येत असतात. काल आम्ही गोल्डन बुद्धा टेम्पलमध्ये जाऊन व्हिजिट केली. त्या ठिकाणावर साडेपाच हजार किलो वजनाची तथागत भगवान बुद्धाची प्युअर शुद्ध सोन्याची मूर्ती त्या ठिकाणावर आहे. त्याही मूर्तीचं दर्शन केलं. रिक्लाईन बुद्धा टेम्पलमध्ये जी एकशे पंचावन्न फूट लांब असलेली महापरिनिर्वाण मुद्रा भगवान बुद्धाची आहे, त्याही ठिकाणावर आम्ही जाऊन भेट दिली, दर्शन घेतलं. शेकडो मूर्त्या रिक्लाईन बुद्धा टेम्पलमध्ये पाच फूट, चार फूट, सात फुटापर्यंतच्या, पाच फुटापर्यंतच्या आपल्याला त्या ठिकाणावर बघायला मिळतात. त्याच्यानंतर भगवान बुद्धाची दोनशे ब्याऐंशी फुटाची जी पाकनाम टेम्पलमध्ये मूर्ती आहे त्याही मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मार्बल टेम्पल आहे. थायलंड एक बुद्धिस्ट राष्ट्र असलेलं, जगातलं सर्वश्रेष्ठ असलेलं एक राष्ट्र आहे. या ठिकाणावर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम चालत असतात. बुद्धविहारामध्ये खूप शांततेमध्ये ध्यानवंदना चालत असते. अतिशय प्रसन्न चित्त माणसाचं होत असते. निर्वाणिक सुखाच्या प्राप्तीसाठी माणसाने धम्माचा अंगीकार करावा, धम्मवान बनावं अशी या ठिकाणावर एक मंगल कामना व्यक्त करतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.